राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या उपस्थितीत निसर्गोपचार दिन समारंभ संपन्न. स्वस्थ भारतासाठी निसर्गोपचाराचा अवलंब करण्याची गरज, राज्यपाल. निसर्गोपचार, आयुर्वेद, आपली पूर्वीची जीवनशैली, नैसर्गिक शेती तसेच आपल्या जीवन मूल्यांना पुन्हा अवलंबल्यास स्वस्थ भारत बनवू शकू, असा विश्वास राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी व्यक्त केला. या कामात निसर्गोपचार वैद्यक व्यवसायी, संशोधक, प्राध्यापक, विद्यार्थी महत्त्वाची भूमिका बजावतील, असंही ते म्हणाले. राष्ट्रीय निसर्गोपचार संस्था पुणे अंतर्गत येवलेवाडीतील निसर्गग्राम येथे आयोजित आठव्या निसर्गोपचार दिन समारंभात ते बोलत होते. यावेळी केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आयुष मंत्रालयाच्या सहसचिव doctor Kavita Jain, post master general Suchita Joshi, राष्ट्रीय निसर्गोपचार संस्था पुणेचे प्रभारी संचालक अमरेंद्र सिंग आदी उपस्थित होते. भारत सरकारनं आयुष मंत्रालय स्थापन करून भारताच्या प्राचीन चिकित्सा पद्धतींना पुन्हा जिवंत करण्याचे मोठे अभियान चालवले आहे, असे सांगून राज्यपाल श्री देवव्रत म्हणाले, आपल्याला निसर्गाकडे पुन्हा परतण्याची गरज आहे. पूर्वी विषयुक्त शेती नसल्यानं आजारांपासून दूर होतो. आज बदललेल्या जीवनशैलीमुळे कॅन्सर, हृदयरोग, किडनीचा विकार, मधुमेह आदी आजार जडले आहेत. त्यापासून दूर राहायचे असेल तर निसर्गोपचार आणि नैसर्गिक शेतीकडे वळणं आवश्यक आहे. आपले अन्नसेवन शुद्ध असल्याशिवाय उपचार लाभदायी होऊ शकणार नाही. महात्मा गांधी यांनी निसर्गोपचार पद्धतीचा स्वतःवर अवलंब केल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की ही उपचार पद्धती सुरक्षित, खर्चिक नसलेली तसेच आजारापासून दूर ठेवणारी असल्यानं भारताच्या लोकांना निसर्गोपचाराशी जोडणं आवश्यक आहे. गांधीजींनी निसर्गाकडे परतण्याचं काम केले. पुण्यात ते राहिले. तसेच देशात स्थापन केलेल्या आश्रमांशी निसर्गोपचाराला जोडण्याचं काम केले, असंही राज्यपाल म्हणाले. पुणे सिटी संवादाचा विठ्ठल रामराव बेडगे यांची रिपोर्ट.